satara जिल्ह्यातल्या phaltan तालुक्यात झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. विशेषतः केळी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुमारे 2 एकर क्षेत्रातील केळी पीक उद्ध्वस्त होऊन जमीनदोस्त झालंय. शेतकऱ्याचं 12 लाखाहून अधिक नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांच्या वतीने प्रशासनाकडे त्वरित पाहणी करून आर्थिक मदत देण्याची मागणी सरकारकडे करण्यात आली.
माझी 2 एकराची केळीची बाग पूर्णपणे ह्या 5 दिवसाच्या पावसामुळे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. त्याला अंदाजे 6 लाख रुपये माझा खर्च आलाय. निर्यातक्षम केळीचं मी उत्पन्न घेतो आणि आजच्या रेटप्रमाणे माझे 12 ते 15 लाखाचे नुकसान झालेले आहे आणि ह्याची दखल कुठं मायबाप सरकारने घ्यावी. मी अत्यंत गरीब परिस्थितीतनं उत्पन्न काढलेलं आहे.